भाजपचे अनेक नेते आघाडीच्या संपर्कात. भाजप सेना युतीत मिठाचा खडा. सिल्लोडमध्ये भाजपने विरोध केला तर शिवसैनिक महाराष्ट्रात विरोध करतील, पालकमंत्री abdulsattar. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे पालकमंत्री abdulsattar यांना स्थानिक भाजप पदाधिकारी विरोध करत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप सेना युतीत शिवसेनेचे उमेदवार abdulsattar यांच्या विरोधात भाजपकडून बंडखोरी होण्याचे चिन्ह दिसत आहे. यामुळे सिल्लोडमध्ये भाजपने विरोध केला तर शिवसैनिक महाराष्ट्रात भाजपला जशास तसे उत्तर देतील, असा खळबळजनक खुलासा पालकमंत्री abdulsattar यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये केल्याने भाजप सेना युतीत खळबळ उडाली आहे. भराडी येथे मिरची प्रक्रिया केंद्राचे भूमिपूजन बुधवारी दुपारी 3 वाजता abdulsattar यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यानंतर एका पत्रकाराने त्यांना तुम्ही महायुतीचे मंत्री आहात, परंतु एक अल्पसंख्याक व्यक्ती म्हणून तुम्हाला सिल्लोड येथील भाजपचे स्थानिक लोक विरोध करत आहे असे प्रश्न विचारले असता abdulsattar यांनी सिल्लोडमध्ये भाजपवाले जसे काम करतील त्याच पद्धतीने आमचे शिवसैनिक मराठवाडा व महाराष्ट्रात काम करतील असे म्हणून खळबळ उडवून दिली आहे. त्याला कारणही तसेच आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे पालकमंत्री abdulsattar यांना काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा आघाडीपेक्षा स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध आहे व abdulsattar यांच्या विरुद्ध आगामी निवडणुकीत भाजपचा एक बंडखोर अपक्ष उभा राहू शकतो किंवा भाजपच्या एखाद्या स्थानिक नेत्याला आघाडीकडून तिकीट दिले जाऊ शकते, कारण सिल्लोड येथील भाजपचे काही नेते आघाडीच्या संपर्कात आहे अशी चर्चा सिल्लोड तालुक्यात जोर धरत आहे. त्यामध्ये भरीसभर म्हणून लोकसभा मतदारसंघात पराभूत झालेले ravsahebdanve व abdulsattar यांच्यात शाब्दिक हल्ले होत आहे. ravsahebdanve स्थानिक नेत्यांना बळ देऊन लोकसभेच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी सज्ज झाले आहे, तर abdulsattar यांच्या विरुद्ध ravsahebdanve समर्थकांनी अजिंठा येथे रास्ता रोको आंदोलन केले. त्यामध्ये सिल्लोड पाकिस्तान होत आहे की काय असे दानवे बोलले होते. त्यानंतर सकल हिंदू समाजाने व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी 19 सप्टेंबर रोजी सिल्लोड येथे आक्रोश मोर्चा काढला. त्यानंतर या मोर्चाला प्रतिउत्तर देण्यासाठी भाजप नेत्यांनी 30 सप्टेंबर रोजी सिल्लोड येथे आक्रोश मोर्चा काढला. यामध्ये आरोप प्रत्यारोप झाले. यामुळे सिल्लोड विधानसभा मतदारसंघात भाजप सेना युतीमध्ये बिघाडी झाली आहे. यामुळे सिल्लोड विधानसभा मतदारसंघात विरोध केला तर महाराष्ट्रातील शिवसैनिक ही भाजपाला जशास तसेच उत्तर देतील असे बोलून abdulsattar यांनी खळबळ उडवून दिली आहे.
सर, आपल्या देशामध्ये सर्व धर्मसमभाव म्हणून ओळखला जातो आणि आपल्या राज्यघटनेमध्ये सुद्धा सर्व धर्माला महत्त्व देण्यात आलेलं आहे. परंतु एक व्यक्ती म्हणून किंवा एक आपण अल्पसंख्याक समाजाची व्यक्ती म्हणून आपल्याला विरोध होतोय का? कारण की आपण आता महायुतीच्या सरकारमध्ये असतानाही आपल्याच महायुतीचे काही पक्ष आहे ते आपल्याला विरोध करताय, काय सांगा?
एक लक्षात घ्या, त्यांनी विरोध केला तर आमचे शिवसेनावालेही त्याचा पूर्ण हिशोब घेतील. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सिल्लोडमध्ये काम करतील त्याच पद्धतीने आम्ही ही पुऱ्या मराठवाडाभर महाराष्ट्रभर काम करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.